नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला अस्तर कसे जोडायचे, परफेक्ट अस्तर कसे जोडायचे हे पाहिलेलं आहे. तुम्ही जर परफेक्ट अस्तर जोडलं तरच तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग येणार आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहायचा आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज पूर्ण स्टिच कसा करायचा, स्टेप बाय स्टेप स्टिच कसा करायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. ते बघा, आपण सर्व पार्ट्सला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला कटोरीला मेन टक्स कसा द्यायचा आहे हे पाहायचं आहे. तर हे बघा, इथे खालच्या बाजूने मी जो वर खाली कपडा आहे तो व्यवस्थित अगोदर कट करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला मेन टक्स घ्यायचा आहे कटोरीचा. तर आडवा टक्स हा 1.75 इंच ते 2 इंच घ्यायचा आहे आणि उंचीला तो टक्स 3 इंच घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही कटोरीला आपण मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्या मार्किंगवरतीच आपल्याला जसं आखलं आहे तसं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप ही डबल टीप मारायची आहे, कारण एक टीप मारली तर कटोरी ही ताणला जातो आणि ते लगेच उसवलं जातं, त्यामुळे इथे कंपल्सरी 2 टीप मारायचे आहेत. परत आपण टीप मारल्यानंतर उंचीला टक्स हा दोन्ही बरोबर झालेला आहे का नाही ते एकदा चेक करायचे आहे. आणि इथे बघा, आपला आता हा टक्स मारून झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला साईड भागाला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा, एक साईड भाग आपण सरळ ठेवलेला आहे आणि त्यावरती कटोरी अशी उलटी ठेवायची आहे आणि त्यानंतर एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचाची एकसारखी टीप मारायची आहे. कटोरी जोडताना कुठेही ताणायचं नाही, ओढायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपण टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती सुद्धा आपल्याला डबल टीप मारायची आहे. ही एका बाजूची कटोरी आपण जोडून घेतली. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूची कटोरी जोडून घ्यायची आहे. आता दुसऱ्या बाजूची कटोरी जोडून घेताना बघा, आपण साईड भाग हा सरळच ठेवलेला आहे, परंतु कटोरी जोडताना खालच्या बाजूनी जोडत आहोत. हे बघा, कटोरीचा भाग हा उलटाच ठेवलेला आहे आणि एकसारखी पाव इंचाची टीप मारून घेतलेली आहे. आता यालाही आपण डबल टीप मारायची आहे. डबल टीप मारणे खूप गरजेचं आहे ब्लाऊज शिवताना. इथे बघा, दोन्ही आपण कटोरी साईड भागाला जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. क्रॉसपट्टी ही आपल्याला फोल्ड पद्धतीने जोडायची आहे. तर बघा, इथे आपण वरचा जो भाग आहे तो सरळ ठेवलेला आहे आणि क्रॉसपट्टी आपण अशी उलटी ठेवलेली आहे आणि व्यवस्थित खालचा भाग असा व्यवस्थित गुंतला पाहिजे याची काळजी घेत घेत आपल्याला एक पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. टीप मारल्यानंतर टीप मारल्यानंतर बघा आता हा वरचा जो भाग आहे तो असा व्यवस्थित आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये गुंडाळला गेला पाहिजे अशा पद्धतीने गुंडाळायचा आहे. हे बघा अगदी असं सहज म्हणजे गुंडाळायचं आहे, जेणेकरून ही म्हणजे आपण गुंडाळलेला जो भाग आहे तो क्रॉसपट्टीमध्ये बसला पाहिजे. अशा पद्धतीने एकदम बारीक घडी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर आपण क्रॉसपट्टी लावली तर अगदी छान म्हणजे फिनिशिंगलाही छान येते आणि फोल्ड पद्धतीने क्रॉसपट्टी जोडली जाते. आता यानंतर आपल्याला व्यवस्थित जो आतमध्ये गुंडाळलेला भाग होता तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे बघा जसं मी बाहेर काढत आहे त्या पद्धतीने बाहेर काढायचं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता आपली क्रॉसपट्टी ही अगदी फिनिशिंग सहित लावून झालेली आहे. हे बघा वरच्या बाजूनेही फिनिशिंग आलेलं आहे. आणि आता हा जो थोडाफार म्हणजे इकडे तिकडे भाग झालेला आहे, कपडा झालेला आहे, तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता आतल्या बाजूनही खूप छान फिनिशिंग आलेलं आहे. हे बघा याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचीही क्रॉसपट्टी लावायची आहे. आता ही क्रॉसपट्टी लावताना वरचा जो भाग आहे तो आपण उलटा ठेवलेला आहे आणि अस्तरची बाजू आहे वरची उलटी बाजू आहे, तर आपण क्रॉसपट्टीची सुद्धा उलटीच बाजू जोडलेली आहे. आणि त्यानंतर हा वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने गुंडाळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर खालच्या बाजूनी पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. सेम तशीच प्रोसेस करायची आहे. तो गुंडाळलेला भाग जो आहे तो नंतर आपल्याला बाहेर काढायचा आहे. अशा पद्धतीने बघा इथे आपल्या दोन्ही भागाच्या क्रॉसपट्ट्या ह्या फोल्ड पद्धतीने जोडून झालेल्या आहेत. बघा तुम्ही आतल्या बाजूनेही खूप छान फिनिशिंग आलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही पट्टी जी आहे हुकलूक पट्टी ती एकसारखी आहे का ते बघून घ्यायचं आहे. हे बघा इथे एक पट्टी ही थोडीशी लांब होत आहे, तर ते काय करायचं आहे क्रॉस पट्टी जोडताना आपल्याकडून थोडंसं म्हणजे कमी जास्त झालेलं असतं, त्यामुळे ही हुकलूकची पट्टी थोडीफार कमी जास्त होती, ती अगदी चेक करून घेणे खूप गरजेचं आहे, नाहीतर एक पट्टी लहान एक पट्टी मोठी अशी होते. तर बघा इथे जी पट्टी मोठी होती तिथे मी थोडीशी टीप मारून घेतली, त्यामुळे आपली ही पट्ट्या ज्या आहेत हुकलुकच्या त्या दोन्ही एकसारख्या झालेल्या आहेत. हे बघा तुम्ही इथे पाहू शकता एकसारख्या झालेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला सुरुवातीला अगोदर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. शोल्डर जोडताना बघा म्हणजे पाठीचा जो भाग आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि समोरचा जो भाग आहे त्यावरती उलटा ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला अर्ध्या इंचाचं मार्किंग करून इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. हे बघा गळ्याच्या बाजूला थोडंसं जास्त जोडून घ्यायचं आहे, म्हणजे गळा उतरण्याचे चान्सेस कमी असतात, त्यामुळे गळ्याच्या बाजूला थोडंसं किंचित तुम्ही जास्त पकडा. आता इथे ही ब्लॅक म्हणजे कलर आहे त्यामुळे मी इथे मार्किंग करून तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचं आहे. त्या शोल्डरवरती सुद्धा दाब टीप मारायची आहे आणि गळ्याच्या बाजूला थोडंसं डबल टीप मारून घ्यायची आहे. पुढे मागे करून थोडंसं म्हणजे पॅक करून घ्यायचं आहे शोल्डर, नाहीतर काही होतं गळा ताणल्यामुळे इथे शोल्डरला ते टीप उसवू शकते. आता यानंतर आपल्याला मेजरमेंटच्या गळ्या एवढाच आपला गळा आहे का ते एकदा चेक करायचं आहे. तर हे बघा इथे परत पट्टी चेक करायची आहे, वरचं शोल्डर चेक करायचं आहे आणि आपल्याला आता मेजरमेंटच्या ब्लाऊज एवढा गळा चेक करायचा आहे. तर तो कसा बघा इथे बघा शोल्डर जोडलेला आहे, तिथे मेजरमेंटचं शोल्डर ठेवायचं. हे बघा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने पाव इंचाचं अंतर शिलाईमध्ये जाईल असं सोडायचं आहे आणि आपल्याला गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने शिलाईचं सोडून गळा कोरायचा आहे, म्हणजे मापाच्या ब्लाऊज इतकाच म्हणजे परफेक्ट गळा होणार आहे. इथे कधी कधी काय होतं, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींकडून गळे कमी जास्त होतात, तर तुम्ही जर ही स्ट्रिक वापरली तर तुमचा गळा हा मेजरमेंटच्या ब्लाऊजच्या गळ्या इतकाच होणार आहे आणि हे प्रत्येक ब्लाऊजला चेक करणं खूप गरजेचं आहे. आता बघा या बाजूचा गळा चेक केला, आता याच मापाने आपण दुसऱ्या बाजूचाही गळा कोरून घ्यायचा आहे. तुम्ही जर अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचे फिनिशिंगला तोड राहणार नाही आणि तुमचं जर फिनिशिंग व्यवस्थित असेल तर तुमचे क्लायंट हे कुठेच दुसरीकडे जाणार नाही. हे बघा अशा पद्धतीने हा दुसराही आपण गळा कोरून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर हुकलूक पट्टीसाठी आपण अगोदरच हुकलूक पट्ट्या तयार करून ठेवणं गरजेचं आहे. हुकसाठी 1 इंचाची पट्टी, लूकसाठी 2 ते 2.5 इंचाची पट्टी तयार करून घेणे गरजेचं आहे. तर आता इथे बघा आपण पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. हे बघा ही हुकसाठी, ही लूकसाठी.
आणि या ज्या क्रॉस पट्ट्या आहेत त्या गोटसाठी तयार ठेवलेल्या आहेत मी. ते हुकलूक पट्टी झाल्यानंतर आपल्याला गोट करायचा आहे. आता सुरुवातीला आपल्याला हुकची पट्टी लावून घ्यायची आहे. हुकची पट्टी लावताना बघा, ब्लाऊज सरळ ठेवलेला आहे, त्यावरती ती पट्टी ठेवलेली आहे. पट्टी शक्यतो डबल म्हणजे अस्तरची जर तुम्ही घेत असाल तर पट्टी शक्यतो डबल घ्यायची आहे, डबल कपडा वापरायचा आहे. त्यामुळे काय होतं, हुक पण पॅक बसतात आणि हुक लावताना त्याचे धागे जे आहेत ते वरती दिसत नाहीत. सिंगल पट्टी जर लावली तुम्ही तर त्याचे हुक लावताना आपले धागे वरती दिसतात, त्यामुळे पट्टी ही डबल घ्यायची आहे. हे बघा, खालच्या बाजूलाही पॅक करायची आहे आणि अशी उलट्या बाजूने पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. इथेही आपली हुकची पट्टी तयार झाली. हे बघा, तुम्ही पाहू शकता फिनिशिंग सहित हुकची पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला लुकची पट्टी तयार करायची आहे. लुकची पट्टी तयार करण्यासाठी बघा, उलट्या बाजूनी ब्लाऊज ठेवलेला आहे. वरती आपण असं फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. अशी पाव इंचाची टीप आपण मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूलाही फोल्ड करण्या इतका कपडा ठेवून आपण फोल्ड करून घेत आहोत पट्टी. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंचाची पट्टी आपल्याला हवी आहे आणि ती अशा पद्धतीने फोल्ड करायची. आता ब्लाऊज सरळ करायचा आहे आणि फक्त पट्टी अशी दुमडी करायची आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पट्टी अशी दुमडी करायची आहे. आणि आता यावरती आपल्याला आईचे म्हणजे लुकचे मार्किंग करायचे आहे. लुकचे मार्किंग करताना खाली एक मार्किंग करायचं, वरती पाव इंच सोडून एक मार्किंग करायचं आणि त्याच्या दोन्हीच्या मध्ये एक मार्किंग आणि त्या दोनच्या मध्ये मध्ये एक मार्किंग, असं म्हणजे मार्किंग केलं तर 5 हुकमधलं अंतर हे सेम राहतं, खाली वर होत नाही. आणि आता हे जे मार्किंग केलेलं आहे त्यावरतीच आपल्याला असं लुक करून घ्यायचं आहे. हे मशीनवरती लुक करत आहे. तुम्हाला जर या मशीनवरच्या हुकलूक पट्टीचा जर सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आता इथे हुकलूक पट्टी तयार झाली आहे. त्यानंतर सुद्धा आपल्याला एकदा हुकलूक पट्टी कमी जास्त तर नाही आहे ना हे चेक करायचं आहे. तर इथे बघा हुकची पट्टी किंचितशी वाढलेली आहे, तर ती अशी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. तुम्हाला ब्लाऊजला जेवढं फिनिशिंग देता येणार आहे तेवढं इथे द्यायचं आहे. जेवढं तुम्ही मन लावून ब्लाऊज करणार तेवढं तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग ही खूप छान येणार. आता यानंतर आपल्याला गोट करून घ्यायचा आहे. तर गोटसाठी सुद्धा आपण असं क्रॉसमध्ये कपडा काढायचा आहे आणि एकसारखी टीप करून त्याला एका साईडनी टीप मारून घेतलेली आहे. आणि त्या हे बघा ब्लाऊज सरळ ठेवलेला आहे, त्यावरती असं व्यवस्थित पट्टी ठेवायची आहे आणि पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. याचाही सविस्तर फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. हे बघा अशा पद्धतीने एकसारखी टीप मारून घ्यायची आहे पाव इंचाची. पाव इंचाची टीप मारल्यानंतर आपल्याला व्यवस्थित गोट करायचा आहे. गोट थोडा हळुवारपणे करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित जो आतील कपडा जो शिलाईचा आहे तो आतमध्ये गोटमध्ये गेला पाहिजे, त्यामुळेच आपला गोट हा व्यवस्थित गोल येतो. तर त्याची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. शिलाईचा जो कपडा आहे तो व्यवस्थित गोटमध्ये घ्यायचा आहे आणि एकसारखा गोट मारून घ्यायचा आहे. इथे गोट जर व्यवस्थित असेल तरच तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंग हे छान दिसतं. त्यामुळे गोटची प्रॅक्टिस करणे खूप गरजेचं आहे. काही काही मैत्रिणींना लगेच गोट जमतो, काही काही मैत्रिणींना थोडासा वेळ लागतो, परंतु गोट हा परफेक्ट येणं खूप गरजेचं आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे आपला ब्लाऊजचा परफेक्ट गोटही तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान म्हणजे इथे गोट तयार झालेला आहे. कुठेही पलटी होत नाही किंवा कुठेही चपटा वगैरे झालेला नाहीये. हे बघा तुम्ही इथे पाहू शकता खूप छान गोट तयार झालेला आहे इथे. आता गोट झाल्यानंतर आपल्याला इथे बाही जोडायची बाकी आहे. तर बाही जोडण्यासाठी इथे पहिले चार भाग हे जे आहेत, पाठीमागचा पूर्ण भाग म्हणजे दोन भाग येतात आणि पुढील दोन बाजू म्हणजे दोन, असे चारही भाग हे अगोदर व्यवस्थित आहेत का नाही ते एकदा चेक करायचं आहे. हे बघा ही बाजू बरोबर आहे. आता दुसरी बाजू पाहूया आपण.
तर बघा, कमरेच्या साईडला बाही लावायच्या अगोदर असं चेकिंग करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर बाही ही खालीवर होते फिटिंगला. हे बघा, आता इथे थोडंसं आपल्याला कट करणं गरजेचं आहे. त्या बाजूला अजिबात कट करायचं नव्हतं, परंतु इथे बघा जी बाजू जास्त आहे ती आपल्याला अशी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. म्हणजे शिलाई मार्जिन जे 2 इंच असतं ते मागचा भाग आणि पुढचा भाग हा सेम असला पाहिजे. यामुळे काय होतं, काकेतला तो जो जॉईंट असतो बाही जोडतानाचा तो खालीवर किंवा कमी जास्त होत नाही. तो जर खालीवर किंवा कमी जास्त झाला की ब्लाऊज हा फिटिंगला बिघडतो, त्यामुळे ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडण्याच्या अगोदर काय करायचं आहे, बाही आपल्याला जोडायला पुरते का ते एकदा चेक करायचे आहे. तर हे बघा, इथे शोल्डर आहे त्यावरती मध्य ठेवायचा आहे. हे बघा, आता इथे तुम्हाला कळण्यासाठी मी शोल्डरवरतीही मार्किंग केलं आणि मध्यावरतीही मार्किंग केलं आणि बाही इथे पुरत आहे का ते चेक करते. तर बघा, इथे थोडंसं कमी पडत आहे, तर ते तसं स्टिच नाही करायचं, शिलाईमध्ये जाते म्हणून तसं स्टिच नाही करायचं, तर त्याला प्रॉपर असा जॉईंट द्यायचा. कारण तसंच जर दिलं तुम्ही, तसंच जर फिटिंग केली तर आत्ता काहीच प्रॉब्लेम येत नाही. जेव्हा क्लायंटला एखादी टीप किंवा 1-2 टिपा उसवाव्या लागतात तेव्हा तो भाग हा ओपन दिसतो, फिनिशिंग अजिबात दिसत नाही आणि त्या ब्लाऊजचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे प्रॉपर जॉईंट देणं गरजेचं आहे. हे बघा, मी असं चारी बाजूला खाली जॉईंट द्यायचा नाही आहे आपल्याला, फक्त वरती कमी पडत आहे. तर स्लीवच्या चारी बाजूला मी जॉईंट देऊन घेत आहे व्यवस्थित प्रॉपर असा, आणि त्यानंतरच आपल्याला बाही जोडायला घ्यायची आहे. आता जॉईंट दिल्यानंतरसुद्धा हे बघा, इथं एका स्लीव्जला जॉईंट देऊन झालेला आहे आणि दुसऱ्या स्लीव्जला मी जॉईंट देत आहे. मुद्दाम ही थोडंसं सविस्तर सांगत आहे, कारण जॉईंट म्हणजे देणं हा खूप गरजेचा आहे. तुम्ही इथे एक टीप मारली तरी काही हरकत नाही, कारण ते फिटिंगमध्ये जातं, त्यामुळे त्यावरून अजून टिपा येतात आणि हा जो आपण जोडलेला कपडा आहे तो एकदम पॅक होतो. त्यामुळे अशा पद्धतीने मी जसं जोडत आहे तसं तुम्ही एक एक टीप मारली तरी चालेल, पण कुठे हे जॉईंटमध्ये जात आहे, शिलाईमध्ये जात आहे म्हणून मी इथे एकच टीप मारत आहे. आता जॉईंट झाल्यानंतरही आपले बाहीचे जे आकार आहेत पुढचा मागचा तो व्यवस्थित आहे का तो चेक करायचा आहे. हे बघा, असं खालच्या बाजूला आपल्याला कमी पडत नव्हतं, वरच्याच बाजूला कमी पडत होतं, म्हणून इथे असे परफेक्ट जॉईंट दिलेले आहेत. आणि जॉईंट दिल्यानंतर सुद्धा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये.
हे बघा, असं क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला बाहीची उंची एकदा चेक करायची आहे. दोन्ही बाहीच्या उंच्या सेम आहेत का ते चेक केलं, बाहीचे आकार सेम आहेत का चेक केलं आणि व्यवस्थित असं आपल्याला आता बाही जोडून घ्यायची आहे. तर हा आपण पाठीमागच्या बाजूने बाही जोडत आहोत, तर बाहीचा उंचवटा भाग हा पाठीमागून आला पाहिजे. अशा पद्धतीने मी स्लीव्ज ठेवलेली आहे आणि व्यवस्थित हळूवारपणे कुठेही न ओढता न तो ताणता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. काही काही मैत्रिणी काय करतात की जर बाही कमी पडत असेल तर थोडंसं ओढायचं, खेचायचं, त्यामुळे बाही अजिबात व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे मी जी ही पद्धत सांगितलेली आहे ती अगदी योग्य आहे. तर ही पद्धत तुम्ही वापरा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग तर येणारच आहे, पण फिटिंगलासुद्धा ब्लाऊज हा खूप छान बसणार आहे. तर बघा, आपण अशी बाही जोडून घेतलेली आहे, त्यानंतर डबल टीप मारलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला साईड कवरची टीप मारायची आहे. तर इथे सुद्धा आपल्याला हा जो कपडा आहे एक्स्ट्रा तो अगदी सरळ कट करून घ्यायचा आहे. इथे बघा, दुसरी टीप मारायच्या अगोदर आपल्याला म्हणजे पुढचा मागचा भाग सेम आहे का तो चेक करायचा आहे. तर इथे सेम आहे. आता आपल्याला दुसरी स्लीवसुद्धा याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. मध्यावरती शोल्डरवरती बाहीचा मध्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर अशी पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन जी असते ती ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तर बघा, इथे आपण दुसरीही स्लीव जोडून घेतलेली आहे. आता एक टीप मारली ना आपण की आपण साईडचा भाग जो आहे तो साईडचा जो भाग आहे तो पहिल्यांदा चेक करायचा आहे दुसरी टीप मारायच्या अगोदर. हे बघा, असं साईडचा जो कपडा आहे तो कमी जास्त असेल तर कमी जास्त म्हणजे तिथे टीपमध्ये ॲडजस्ट करता येतो. आता इथे बघा, या बाजूला आता हा मागचा जो भाग आहे तो थोडासा जास्त आहे, तर दुसरी टीप मारताना तो आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे, म्हणजे थोडंसं तिथे जास्त धरायचं आहे, म्हणजे पुढचा भाग आणि मागचा भाग हा सेम होतो. फिटिंगला कपडा खालीवर होत नाही. तर तिथे मी टीप मारून घेतली आणि बघा आता इथे साईडचा कवर टीप मारताना आपल्याला कुठेही अडचण येत नाही. हे बघा, इथेही आपण बाही जोडताना खालची टीप आणि खालची शिलाई आणि वरची शिलाई अगदी परफेक्ट आलेली आहे, ती मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित टीप मारून घ्यायची. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो असा धागे दोरे व्यवस्थित कट करून घ्यायचं.
त्यानंतर आता मी तुम्हाला ते म्हणजे आतली जी शिलाई आहे बाही जोडतानाची ती किती परफेक्ट आलेली आहे ती दाखवते. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट आलेली आहे. हा जॉईंट जो आहे तो एकसारखा आलेला आहे, कुठेही खालीवर झालेला नाही. आता आपल्याला इथे एक टीप मारून घ्यायची आहे. कवर टीप मारली, त्यानंतर परत वरून आतल्या बाजूने एक टीप मारलेली आहे. फिनिशिंगसाठी या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात. या जर तुम्ही लक्षपूर्वक केल्या तर तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग हे खूप छान येतं. आता बघा, दुसऱ्या बाजूलाही आपण त्याच पद्धतीने कवर टीप आणि त्याच्यानंतर एक टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिटिंग करायची आहे. इथे बघा, कवर टीपमध्ये एक एक टीप मारून घेतलेली आहे. आता ही हुकची बाजू आहे तीच हुकची बाजू आपण पकडलेली आहे. कमरेची अगोदर मार्किंग करून घेऊयात. इथे मेजरमेंटला ब्लाऊज आहे म्हणून मी मेजरमेंटवरूनच फिटिंग कशी करायची हे दाखवत आहे. तुमच्याकडे जर मेजरमेंटचा ब्लाऊज नसेल तर कंबरेचा घेर जेवढा भरलेला आहे तो घेर टाकायचा आहे. आता बघा, इथे लूकची पट्टी सोडून दिली आणि जो उरलेला भाग आहे त्याचे आपल्याला 4 भाग करायचा आहे. हे बघा, तुम्ही जर परफेक्ट टेलर असाल तर तुम्हाला टेपनी मोजण्याची काहीच गरज नाही. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला हे टेपने मोजून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला टेपने कसे मोजायचं हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, आता आपण 4 घड्या केल्यात तर 1.5 इंच भरलेला आहे, म्हणजे आपल्याला कमरेच्या साईडला खालच्या बाजूला 1.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने 1.5 इंचावरती मार्किंग करायची. त्यानंतर या बाजूलाही 1.5 इंचावरती मार्किंग करायची. दोन्ही बाजूला 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करायची, म्हणजे आपलं तेवढं फिटिंग आलं की आपले कमरेची फिटिंग होणार आहे. त्यानंतर हे बघा, इकडे स्लीवचं मार्किंग करायचं आहे अगोदर. तर आता बघा, स्लीव्ज म्हणजे दोन्ही बाजूच्या वेगवेगळ्या स्लीव्हचं माप घ्यायचं आहे. आता इथे मी हुकच्या बाजूचं स्लीव घेतलेली आहे, तर मेजरमेंटसुद्धा हुकच्या बाजूचंच घ्यायचं, कारण उजव्या हातामध्ये आणि डाव्या हातामध्ये थोडाफार म्हणजे चेंजेस असतो प्रत्येक ब्लाऊजमध्ये. त्यानंतर बघा, स्लीवचं पुढचं दंडघेराचं माप झालं. त्यानंतर छाती घेरचं माप पहिल्या बटनापासून पहिल्या बटनाच्या तिथे एक माप घ्यायचं आहे आणि हे तिन्ही पॉईंट्स आपल्याला जोडायचे आहेत. हे बघा, इथे दंडघेरपासून इथे पहिल्या बटनाच्या इथे म्हणजे मुंड्यामध्ये आणि खाली इथे कमरेचं.
हे तिन्ही पॉईंट्स आपले जुळवून घ्यायचे आहे. ही म्हणजे आपली तयार फिटिंग आहे. आणि आता बघा यामध्ये 2, 3, 4 अशा तुम्ही जेवढं म्हणजे तुमचं मार्जिन असेल त्याप्रमाणे तुम्ही 2 टिपा मारा, 3 टिपा मारा, परंतु अशा सरळ सरळ मारा. आता आपल्याला दुसऱ्या बाजूचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इकडे लुकची बाजू आहे, तर लुकच्याच बाजूच्या बाहीचं आपण फिटिंग करत आहोत, म्हणजे उजवी बाजू डावी बाजू असं. म्हणजे मेजरमेंट जर डाव्या बाजूचे स्लीव्ज असेल तर डाव्या बाजूच्या स्लीव्जचं घ्यायचं आणि उजव्या बाजूचे स्लीव्ज असेल तर उजव्या बाजूच्या स्लीव्जचं घ्यायचं. आता बघा हे दंडघेरमध्ये चेस्टच्या पहिल्या बटनाचा पॉईंट आणि खाली कमरेचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जुळवून घ्यायचे. आणि त्यानंतर हे मार्जिन आहे तिथं आपल्याला 2-3 टिपा मारून घ्यायच्या आहेत सरळ सरळ. हे बघा आता इथे मी टिपा मारताना दाखवलेल्या नाही आहे कारण खूप मोठा व्हिडिओ होतो. तर हे बघा अशा एकसारख्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. अशा एकसारख्या टिपा जर तुम्ही मारल्या तर क्लायंटला पुढे मागे जाऊन ब्लाऊज उसवायला कोणताच प्रॉब्लेम येत नाही. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपला ब्लाऊज हा पूर्ण तयार झालेला आहे. पूर्ण स्टेप बाय स्टेप फिनिशिंग सहित ब्लाऊज कसा स्टिच करायचा हे मी अगदी तुम्हाला सविस्तररित्या सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.